अमय घरी आला. लॅपटॉपची बॅग त्याने हॉलमधील कॅबिनेटच्या ठरलेल्या खणात ठेवली. त्याच्यावरच्याच ड्रॉवरमध्ये त्याने कारची चावी, घराची चावी, वॉलेट, रिस्टवॉच आणि खिशाला अडकवलेलं पेन ठेवलं. फुल शर्टच्या बाह्यांची बटणं सोडत, कोपरापर्यंत बाह्या दुमडत त्याने टायची नॉट सैल करत तो सोफ्यावर बसला आणि आवाज दिला अमयने, "आभा, मी आलोय गं." आणि पुन्हा एकदा त्याच्या मनात आलं, मॅनेजमेंटनीही काय अवाच्या सवा मोठा बंगलो देऊन ठेवलाय. राहणारे आम्ही फक्त अडीच लोक त्यात. अमयचा आवाज ऐकून त्याची बायको आभा आणि त्या दोघांची 12 वर्षांची लेक आसमा आतून बाहेर आल्या. आसमा जाऊन धप्प करत बसली तिच्या बाबाच्या शेजारी आणि आबाने टेबलवर ठेवलेल्या जगमधील पाणी आणलं एका काचेच्या ग्लासमधून अमयसाठी. अमयने गटगट पाणी प्यायलं. ग्लास लेकीकडे देत म्हणाला, "जा ठेवून ये सिंकमध्ये. काम कर जरा, आळशी एक नंबर." आणि खांद्यावर चापट मारली त्याने लेकीच्या. गाल फुगवत, नाक फेंदरं करत आसमा ग्लास घेऊन उठली आणि बाबाच्या खिशातील मोबाईलवर डल्ला मारत आत गेली पळतच. अमयने जरासं हसत पाहिलं आबाकडे आणि विचारलं तिला, "So how was your day बायको? All settled?" आभा बाजूला येऊन बसली अमयच्या नि म्हणाली, "Chandigarh is so beautiful Amay. खूपच छान वाटतंय मला इथे आता. तुझी बदली झाल्यावर मला तर टेन्शनच आलेलं की मुंबईतून वाढलेलो आपण, कसं काय करायचं मॅनेज वेगळ्या शहरात. But this city accepted me fully in just 3 months." अमयने हसतच आभाचा हात धरला हातात आणि विचारलं तिला, "तू जातेस ती NGO काय म्हणतेय?" आभाने तिच्या दुसऱ्या हाताने अमयचा हात कव्हर केला नि म्हणाली, "It is so good Amay. खूपच छान काम करतेय ही NGO. प्रचंड ॲक्टिव्ह आहेत हे लोक. बऱ्याचशा सामाजिक कार्यांमध्ये. मनापासून आनंद होतोय मला for joining them at right time. Rather आजच आम्ही एका वृद्धाश्रमात गेलो होतो व्हिजिटला. तिथे थांबलो. त्या सगळ्या आजी आजोबांशी गप्पा मारल्या. उष्ण कपड्यांचं वाटप केलं आणि त्यांचे खूप सारे आशीर्वाद घेऊन परतलो." अमयने मान हलवून दाद दिली आबाला आणि बोलला, "ग्रेट यार. Keep yourself busy in such social causes Abha. आणि जे मी तुला ऑलरेडी सांगितलंय ते लक्षात असू दे. Don't sell your time and services. Do it honorary. घरात एकजण रोज स्वतःचे श्रम थोडे थोडे विकतोय ते बास आहे." आभा "येस" म्हणत उठली जागेवरून आणि बोलली, "अमय, फ्रेश होऊन घे. स्वयंपाक तयारच आहे. आसमा, जेवायला चल."
तेवढ्यात अमयला काहीतरी जाणवलं त्याच्या आजूबाजूला. खूप परिचयाचं. पण त्याला नक्की कळेना नेमकं काय ते. विचार करतच जागेवरून उठला अमय नि फ्रेश व्हायला आत गेला. तेवढ्यात आलेली शिंक अडवायला दोन्ही हात त्याने नाकातोंडावर घेतले. शिंक तर बाहेरच न येताच परतली. पण अमय मात्र वास घेऊ लागला त्याच्या हातांचा, बोटांचा. हा वास? कसलाय हा वास? सॉलिडच ओळखीचा आहे. सेम डिट्टो तोच वास. माझ्या लहानपणाशी कनेक्टेड काहीतरी आहे. नेमकं काय आहे? ह्या विचारातच अमय हातपाय तोंड धुवून नाईट ड्रेस घालायला गेला. कपडे बदलून झाल्यावर रोजच्या सवयीनुसार अमयने देव्हाऱ्यासमोर उभं राहत कुलदेवतेच्या फोटोला नमस्कार केला. बाहेर हॉलमध्ये येत आई-बाबांच्या फोटोंनाही नमस्कार केला त्याने. जोडलेल्या हाताच्या बोटांची टोकं पुन्हा हलकेच दरवळली त्याच्या नाकाशी आणि सन्नकन लिंक लागली त्याची ह्या खूप परिचित पण परिचय न पटू देणाऱ्या वासाशी. आई, यस आईच. खूप लहान असताना म्हणजे 5-6 वर्षांचा असल्यापासून अगदी 10-12 वर्षांचा होईपर्यंत आपण आईबरोबर प्रत्येक ठिकाणी हळदीकुंकवाला जायचो. आईची शेपूट म्हणत असत आपल्याला सगळे. प्रधानबाईंकडेही जायचो दरवर्षी. प्रधानबाई उघड्या हातावर एक अत्तर लावायच्या. मला ते उपडे हात एकमेकांवर घासत त्यांचा वास घेणं इतकं आवडत असे की मग मीच व्हॉलेंटियर व्हायचो येणाऱ्या बायकांच्या उघड्या हातांना अत्तरदाणीतील त्या कापसाच्या बोळ्याला काडी टेकवून अत्तर लावून देण्यासाठी. हा तोच वास होता. I'm damn sure. प्रधानबाई स्वतः ते अत्तर बनवत असत घरी, बरंच काय काय एकमेकांत मिसळून. पण असला पक्का ठरलेला होता फॉर्म्युला त्यांचा की जरा कणानेही उन्नीस बीस होत नसे त्या अत्तराच्या वासात. पण हा वास इतक्या वर्षांनी, म्हणजे ऑलमोस्ट 30 वर्षांनी आपल्या बोटांना कसा काय आला? अमयचं विचारचक्र चालूच होतं की. त्याला आठवलं त्याने आबाचा हात हातात घेतला होता मघा. पानं वाढणाऱ्या आबाजवळ तो घाईतच गेला आणि तिचे दोन्ही हात हातात घेत ते उपडे करून नाकाजवळ नेत अमय वास घेऊ लागला. आणि पुन्हा एकदा भरला गेला उरात अमयच्या प्रधानबाईंच्या अत्तराचा तो चांगलाच ओळखीचा गंध. अमयची ही कृती नक्की न कळाल्याने आबाने विचारलं त्याला काहीशा आश्चर्यानेच, काय रे, काय झालं? अमयने आबाला विचारलं. आबा, तुझ्या हातांना येणारा हा सुगंध, हा सुवास, हे काय लावलंयस तू हातांना तुझ्या?
आभानेही वास घेतला तिच्या हातांचा आणि काहीतरी आठवून बोलली ती, "ओह येस. अरे मी तुला बोलले नाही का की आज आम्ही एका वृद्धाश्रमात गेलो होतो. अरे तिथे एक आजी होत्या. साधारण 80च्या आसपास. त्यांच्याकडे एक अत्तरदाणी होती अरे. त्यातून आम्हा प्रत्येक कार्यकर्त्याला त्या अत्तर लावत होत्या. अँड you know what? त्या आजी चक्क मराठी होत्या अरे. Actually I was not expecting in Marathi आजी here in old age home at Chandigarh. म्हणून मग मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला अरे. But I came to that she lost her memory long back." अमयने घाईतच विचारलं आबाला, "आबा, त्या आजी दिसायला कशा होत्या? गोऱ्या घाऱ्या, कमरेपर्यंत येणारे दाट केस आणि अतिशय प्रसन्न अशा." आभा म्हणाली, "Absolutely, except that long hair. Bob cut होता रे त्यांचा. पण का विचारतोयस? What happened?" Amay आता चांगलाच रेस्टलेस झाला होता. आबाकडे बघून बोलला तो, "आबा, रात्रीचे 9:30 वाजलेत. पाऊण तासात आपण पोहोचू त्या वृद्धाश्रमात. Let's go. आसमालाही बरोबर घे. मी तुला गाडीत सगळं सांगतो. So don't ask anything. Just leave." आबाने मग एकही प्रश्न विचारला नव्हता. गाडी वृद्धाश्रमाच्या दाराशी पोहोचली 35 मिनिटातच. गाडीतून बाहेर पडल्यावर आभाही आता अमयएवढीच उत्सुक होती त्या आजींना भेटायला. अमयकडून सगळं ऐकल्यावर वृद्धाश्रमातील ऑथॉरिटींशी बोलून अमयने त्यांना सविस्तर सगळं सांगितलं. त्यांना मग लॉबीमध्ये बसायला सांगून आजींना बोलावण्यात आलं. त्या समोर येताच अत्तराचा तोच सुवास दरवळला होता अमयच्या भोवताली. आजींचे डोळे बघूनच अमयला खात्री पटली होती ह्या प्रधानबाईच असल्याची. त्यांच्याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या, अमयच्या आईची मैत्रीण असलेल्या संकेतदादाची आई म्हणजेच अमयच्या प्रधानबाई. म्युनिसिपल स्कूलमध्ये सेकंडरीच्या शिक्षिका असलेल्या प्रधानबाईंकडे आठवी ते दहावी रसायनशास्त्र आणि बीजगणिताच्या ट्युशनला जात असे अमय. अमयचे डोळे भरून आले आणि त्याने त्याची ओळख बाईंना देण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पण छे, पार शुष्क झाले होते ते घारे डोळे आजच्या घडीला. अमय प्रयत्न न सोडता पुढे बोलू लागला, "बाई, प्लीज आठवायचा प्रयत्न करा. अहो आम्हा सगळ्यांना, अगदी तुमच्या घरच्यांनाही वाटतंय की कैलाश मानसरोवर यात्रेत मालपाला जे लँड स्लायडिंग झालं त्यात तुम्ही गेलात. तुम्हाला खूप शोधलं हो संकेतदादाने, पण त्याला नाही मिळालात तुम्ही. प्रेतांचे नुसते खच पडलेले." असं म्हणाला संकेतदादा. खूपच रडला होता हो बाई तो.
आम्हा सगळ्यांना हे सांगताना. तुम्ही प्लीज काहीतरी प्रयत्न करा आठवायचा. मी संकेतदादाला ताबडतोब फोन करतोय. त्याला इथे तातडीने बोलावून घेतोय. खूपच खूश होईल हो तो, जेव्हा कळेल त्याला की त्याची आई जिवंत आहे. अमयने डोळे भरून आलेले पुसतच मोबाईल लावायला घेतला संकेतला. आणि तेवढ्यात एक सुरकुतलेला, हिरव्या नसा दिसणारा तलम गोरापान हात पडला अमयच्या हातावर. अमयने वर बघितलं. आजींचे दोन्ही निळेशार डोह आता भरून आले होते. अमयकडे एकटक बघत आजी बोलल्या, 98च्या सप्टेंबरातच कळलं होतं संकेतला की आपली आई जिवंत आहे. आला होता तो त्या रेस्क्यू कॅम्पात, जिथे त्या भूस्खलनातून वाचलेली लोकं ठेवलेली. मीही होते त्यात. गंभीररित्या जखमी आणि धक्का बसून वाचा गेलेली. खूप वाईट परिस्थिती होती आम्हा वाचलेल्या सर्वांचीच. तिथेच एके दिवशी हा माझा मुलगा संकेत आला, उभा राहिला येऊन माझ्यासमोर. 2 मिनिटं बघितलं माझ्याकडे. मला हात जोडले नि चक्क निघून गेला पुढे. वाचा गेलेली मी ना आकांत करू शकले मग ना थायमोकलून रडू शकले. तब्बल 6 महिन्यांनी माझी वाचा परत आली आणि मनसोक्त रडून घेतलं मी सर्वप्रथम. इथे तिथे करत मग 2 वर्षांनी मला एका भल्या गृहस्थाने इथल्या आश्रमात आणून सोडलं. गेले 20 वर्ष इथेच राहतेय मी. द्यायला पैसे नाहीत जवळ, त्यामुळे इकडची थोडी कामं करते. कोणीही माझ्या घरच्यांबद्दल विचारू नये म्हणून स्मृतिभ्रंश झाल्याचं दाखवते. आणि तसं पाहिलं तर तेच खरंय नाही का? उरलाय कुठे मला काही भूतकाळ? पोटच्या पोरानेच पाटी पुसलीय माझी. जीवन विमा पॉलिसीचे पैसे आणि PTKSमध्ये सरकारी नोकरी. खूप आहे हे नाही एखाद्याला पराकोटीचं कृतज्ञ करायला. तुला बघून मात्र आनंद झाला हो बाळ. माझं रक्त आणू नाही शकलं कोणाला माझ्यापाशी, पण माझं अत्तर मात्र घेऊन आलं हो तुला इथे. माझे बंध अखेरीस कुचकामीच ठरले म्हणायचे माझ्या ह्या गंधापुढे. तेव्हा आता जमेल तसं येत जा मला भेटायला. डोळे हे कोणाची वाट बघण्यासाठीही असतात, हेच विसरलेय मी इतक्या वर्षात. एवढं बोलून आजी जायला वळणार तोच अमय म्हणाला, बाई माझ्याबरोबर याल? आमच्याकडे राहाल? मी माझ्या आईबाबांना केव्हाचाच गमावून बसलोय.
चलाल आमच्याबरोबर आमची आई नि आसमाची आजी बनून? मी जन्मात माझी बदली मुंबईला करून घेणार नाही. तुमची कस्टडी मिळवण्याबाबतचं इथलं सगळं पेपरवर्क मी करेन. सोबत कराल आम्हाला आमच्या? I mean आपल्या घरी? प्रधानबाईंनी पदराचा बोळा करत तोंडाला लावला आणि हमसून हमसून रडू लागल्या त्या. अमय, आबा, आसमा तिघेही पाया पडले त्यांच्या. अमय जोडल्या हातांनीच बोलला, मी लवकरच येतो तुम्हाला घेऊन जायला इथून. कायमचं. आजींच्या अत्तराइतकेच त्यांचे अश्रूही दरवळत होते आता. पाठमोऱ्या चालत जाणाऱ्या आजींकडे बघून कधीतरी कुठेतरी ऐकलेला शेर आठवला अमयला. इत्र से कपड़ों को महकाना बड़ी बात नहीं, मजा तो तब है जब खुशबू आपके किरदार से आए.